shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर मनमाड रस्त्याचं रुंदीकरण आणि मजबूतीकरणाचं काम राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून सुरू असून यासाठी नेमलेल्या ठेकेदार संस्थेच्या वतीनं हे काम करताना योग्य नियोजन आणि प्रवाशांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याने प्रवाशांचे सध्या मोठे हाल होत आहेत. यामुळे दररोज छोटे मोठे अपघात होत असून याबाबत तातडीनं उपाययोजना करण्याचं पत्र महामार्ग वाहतूक पोलिसांकडून देण्यात आलंय. तर शिवसेनेनंही तातडीनं उपाययोजना न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सध्या नगर जामखेड रोडचं काम अतिशय वेगानं सुरू आहे, परंतु काम करत असताना सर्व रस्ता खोदून ठेवला आहे. सध्या पावसाळा असल्यानं सर्व रस्त्यांवर सर्वत्र चिखल झालाय. मध्यस्थी करणाऱ्या नेत्याला 1.5 लाख रुपये घेताना रंगेहात पकडले. नगर गांजा तस्करीच्या गुन्ह्यात आरोपी न करता साक्षीदार करण्यासाठी तक्रारदाराकडे कोतवाली पोलीस ठाण्यातील गोपनीय शाखेत कार्यरत सहाय्यक फौजदार राजेंद्र प्रभाकर गर्गे यांच्याकरिता 5 लाख रुपयांची लाच मागत तडजोडी अंती 1,50,000 रुपये स्वीकारताना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोक रामचंद्र गायकवाड यांना नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 21 ऑगस्ट रोजी रात्री सापळा लावून रंगेहात पकडला आहे. या दोघांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर शहरातील स्टेशन रोड परिसरातील गवळीवाडा, बहरू चाळ, संभाजी कॉलनी, स्वामी समर्थ कॉलनी या भागात मागील 1 ते 2 वर्षांपासून नागरिकांना मैला मिश्रित दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या पाण्यातून पोटाचे विकार, त्वचा रोग तसंच इतर आजार उद्भवू लागल्यानं नागरिकांत संतापाची लाट उसळली आहे. या गंभीर समस्येबाबत उपाययोजना करून नागरिकांना तातडीनं स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी महापालिका पाणी पुरवठा विभागाचे अभियंता गणेश गाडळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे दत्ता गाडळकर, विशाल खैरे, विजय गायकवाड, सुरेश लालबागे आदींसोबत नागरिक उपस्थित होते. नगर सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकाच्या घरातून सुमारे 1,90,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाल्याची घटना कल्याण रोडवरील श्रीकृष्ण नगर येथील सुदामा बिल्डिंगमध्ये घडली आहे. ही चोरी जवळच राहणाऱ्या महिलेनं केल्याचा संशय असून त्या महिलेच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत तुळशीदास भागचंद रावळे यांनी 21 ऑगस्ट रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही चोरी श्रीकृष्ण नगर येथील सुरम बिल्डिंग इथं राहणाऱ्या संगीता सुभाष बडे या महिलेनं केली असल्याचा संशय फिर्यादीत व्यक्त करण्यात आलाय.
फलटण आगाराच्या मलकापूर ते फलटण या ST बसनं प्रवास करत असताना शेजारी बसलेल्या दोन संशयित महिलांनी महिलेच्या बॅगमधील पर्समध्ये ठेवलेले दागिने चोरून नेल्याची घटना नगरमधील तारकपूर बसस्थानकावर 21 ऑगस्ट रोजी दुपारी उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोन संशयित महिलांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सुनंदा विजय खंडारे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी या 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 ते दुपारी 1 या दरम्यान मलकापूर ते फलटण या ST बसनं प्रवास करत होत्या. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.